जागरूक जनतेचे एकमत आपलं जागृत जनमत सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलच्या चोरीचा छडा लावा अन्यथा तक्रार करणार राज्य प्रवक्ते संतोष पाटील सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल मधील एसी व आयसीयू ला ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या कॉपर पाईपची ची चोरी झाली आहे जवळजवळ जवळ बाजारभाव प्रमाणे आठ ते दहा लाख रुपये किमतीची कॉपर पाईप आहे सिव्हिल हॉस्पिटल मधील माहिती असणाऱ्या चाणाक्ष चोरटाने हॉस्पिटलच्या प्रशासनाला व काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून चोरी केली आहे अशी कुजबूज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात चालू आहे दोन महिन्यापासून याचा छडा लागला नाही म्हणून आम्ही आज पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली हॉस्पिटल येथील अधिष्ठाता यांना भेटण्यासाठी गेलो होतो परंतु अधिष्ठाता हजर नसल्यामुळे त्यांचे सहाय्यक उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याशी भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले यावेळी राज्य प्रवक्ते संतोष पाटील प्राध्यापक नंदकुमार सुर्वे मनोज कांबळे एम के कोळेकर खुदबुद्दीन मुजावर प्रथमेश शेटे सुलेमान पटेल अनुराधा शेटे प्रताप पाटील व इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते यावेळेला सर्वांनी सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या जागृत जनमत न्यूज साठी सांगलीहून संपादक विनोद पाटील आज पद्मभूषण वसंतदा शासकीय रुग्णालय सांगली पंजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही अधिष्ठता यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे या निवेदनात म्हटले आहे की मागील एक महिन्याखाली महिन्या ते दीड महिन्याखाली या सिव्हिल हॉस्पिटलमधून या अतिमहत्वाच्या आय सी यू विभागाच्या ज्या ऑक्सिजन सप्लाय करतात त्या पायपा म्हणजेच सगळ्यात महागडी वस्तू असणारी कॉपर कॉपर पायपा या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी घेता याचा जाब विचारण्यासाठी डिन लाभ आहे गेले एक महिन्यापासून चोरी होऊन सुद्धा अजूनपर्यंत या ठिकाणी आरोपी पकडले नाहीत म्हणून आम्ही परत जाब विचारण्यासाठी गेलो होतो परंतु काही लोकांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी आम्हाला असं कळते की ही चोरी सापडणारच नाही कारण चोरी वस्तू इथल्या आहेत आणि चोरी करणारी इथले आहे कारण या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व सी सी कॅमेरा असताना महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी बल कमीत कमी चौदा ते पंधरा लोक या ठिकाणी असताना विशेष म्हणजे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस चौकी आहे पोलीस चौकी आहे सी सी कॅमेरे महाराष्ट्र स्टेट बोचे अधिकारी किंवा त्यांचे कर्मचारी पंधरा वीस असताना सुद्धा दिवसा डावल्या या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी होती आहे हे निर्लज्जपणाचे हे असणारे अधिकारी आणि आम्हाला केळच वाटतं की या गोरगरिबांच्या जेणेकरून एक हजार पेशंटचे रजिस्ट्रेशन ह्या दिवसा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतंय पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि या हॉस्पिटलमधून कॉपरच्या अतिमहत्वाच्या पायपा चोरी जातात आणि त्या पायपा चोरी आम्ही ह्या दिनला सांगितलं आज डीन नव्हते पण जे त्यांचे दुसऱ्या अधिकारी त्यांना भेटलो आणि ते निवेदन सांगितले की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जसं नाणेना पोळा आणि दरवाजा घोडा म्हणजे दोन गेट आहेत पोलीस अधिकारी समोर असतात कर्मचारी अधिकारी घोडा असतात हे असताना माटीमागच्या बाजूनं बोगदे पाडले भिंती पाडल्या त्या भिंतीतून त्या वस्तू सिव्हिल हॉस्पिटलच्या भंगार किंवा अतिमहत्वाच्या वस्तू त्या ठिकाणी बाहेरून चोरीन जातात म्हणजे सिव्हिल प्रशासनाला माहिती असते की या ठिकाणी ही चोरी कुठून होती आहे काय होती आहे कोण असते या संदर्भात माहिती असताना सुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठितता दखल घेतली जात नाही महाराष्ट्र शासनाकडून यांना करोड रुपयाचा महिन्याला पगार दिला जातो किंवा हॉस्पिटल साधन सांगून पैसे खर्च केले जातात हे पैसे खर्च गोरगरीब लोकांना येण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा उपयोग होण्यासाठी त्या वस्तू सेवा सेवा दिली जाते परंतु या सेवा वस्तू या ठिकाणी चुरीला जातात दिवसाडवळ्यात बाहेरच्या लोक येत नाही चुरीला कारण ही इथलं इथल्याच लोकांना माहिती असते की वस्तू कुठे ठेवल्यात काय ठेवल्या एवढं सुरक्षा बल असताना पोलीस चौक्या असताना सी सी कॅमेरा असताना चोरी होतात म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले आहे निवेदनात सांगितले की पंधरा दिवसात जर तुम्ही नाही या चोरी सापडली तर या ठिकाणी आरोग्यमंत्री यांना निवेदन दिलं जाईल जर त्यांच्यात जर नाही झालं तर या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही उपस्थितला बसू परंतु हे प्रकरण जोपर्यंत तडीच येत नाही तोपर्यंत आम्ही याचा पिक्चर सोडणार नाही असं अधिष्ठानं सांगितलेलं आहे